नमस्कार मित्रांनो, Agro empire आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा हा जो आपला व्हिडिओ असणार आहे हा गोदावरी तुरी संदर्भात व्हिडिओ असणार आहे. मला भरपूर शेतकऱ्यांचे फोन येत होते की गोदावरी तुरीची लागवड किती अंतरावर करावी, याचं खत व्यवस्थापन कसं करावं व असेच बरेच काही प्रश्न होते. तर आजचा हा व्हिडिओ जो असणार आहे हा आपल्या गोदावरी तुरीचं एकंदर नियोजन कशा पद्धतीनं करायचं आहे यावर संपूर्ण असा डिटेल व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ही गोदावरी तूर लागवड करत असताना सर्वात पहिला प्रश्न पडतो ते म्हणजे याचे आम्हाला बियाणे कुठे मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही तूर जी आहे ही नवीनच तूर आहे, त्यामुळे तुम्हाला याचे बियाणे जे आहे हे तुम्हाला विद्यापीठात 2 किलोची साधारणतः बॅग मिळते. तर त्या 2 किलोची विद्यापीठात, परभणी विद्यापीठात तुम्हाला बॅग मिळू शकते. मी देखील एक शेतकरीच आहे आणि आपल्याला गेल्या वर्षी अर्धा एकरमध्ये 8.5 क्विंटल तूर झाली होती आणि उत्तम प्रतीची तूर आहे. त्यामुळे तुम्हाला आपल्याकडे शेतकरी उत्पादक देखील बियाणे उपलब्ध आहे. त्याच्यासाठी मी संपर्क देखील खाली देईल. तर मित्रांनो, हे झालं बियाण्याचं. आता यानंतर याचं अंतर किती आपण अंतरावर पेरली पाहिजे. तर मी जे तुम्हाला सांगितलं की आम्हाला 8.5 क्विंटल तूर झाली, याचं अंतर आम्ही 4 बाय 1 असं ठेवलं होतं, पण हे तूर जरा दाटली होती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही 5 बाय 1 या अंतरावर तूर लागवड करू शकतात. आणि जर शेतकऱ्यांना मध्ये आंतरपीक घ्यायचं असेल तर शेतकरी 6, 7, 8 फूट अंतर देखील ठेवू शकतात व त्यामध्ये आंतरपीक देखील घेऊ शकतात. मात्र जे दोन झाडामधलं आपलं अंतर पाहिजे, हे दोन झाडामधलं 1 ते 1.25 फूट शेतकरी ठेवू शकतात व दोन ओळीमधलं 5 किंवा 5पेक्षा अधिक ठेवावं, जेणेकरून आपल्याला पुढं फवारणीसाठी आपल्याला योग्यरित्या फवारणी देखील करता येईल. शेतकरी मित्रांनो, आता हे झालं आपल्या अंतराचं. आता अंतर झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे याच्यासाठी खत कुठलं वापरावं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर 14-35-14 हे खत जर उपलब्ध झालं तर तुम्ही ते 14-35-14 हे खत देखील घेऊ शकतात. आणि जर नाही झालं तर तुम्ही त्याला पहिल्यांदा बेसल डोस 10-26-26चा देऊ शकतात किंवा 1840चा देऊ शकतात. असे विविध खत तुमच्या उपलब्धतेनुसार तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर मित्रांनो, पहिल्यांदा बेसल डोस दिल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला तुरीला आपल्याला खत द्यायचं आहे. एक 50 ते 60 दिवस झाल्यानंतर तुरीला पुन्हा एकदा खत द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं दोनदा आपल्याला तुरीला खत द्यायचं आहे. आणि जर शेतकऱ्यांनी आंतरपीक जर केलं तर आपलं जे समजा तुरीमध्ये जर सोयाबीन केलेलं असेल तर ते सोयाबीन काढल्यानंतर एक देखील तुम्हाला एकदा तुरीला खत द्यावं लागेल. म्हणजे आंतरपीक केलं तर तुम्हाला अशा पद्धतीनं खत द्यावं लागेल सोयाबीन तुमचं काढल्यानंतर. मित्रांनो, आता हे झाल्यानंतर तुरीला ज्यावेळेस आपले फुलं लागतात त्यावेळेस काय होतं की जर जास्त धुकं वगैरे जर असेल तर आपल्या तुरीचे फुलगळ मोठ्या प्रमाणात होते आणि फुलगळ होऊ नये म्हणून आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे. तर फुलगळ आपण पूर्णपणे थांबू शकत नाहीत, पण काही प्रमाणात त्याचं प्रमाण कमी करू शकतो. तर पॅक्लॅब्युट्रोझॉलसारखे तुम्ही PGR plant growth regulator वापरू शकतात. तर यामुळे फुलगळ देखील कमी प्रमाणात होते आणि त्याच्यामुळे उत्पन्नात देखील वाढ होते. शेतकरी मित्रांनो, एकदा तरी तुरीला फवारणी घेणं हे आवश्यकच आहे, कारण की शेतकरी कापूस म्हणा किंवा सोयाबीन म्हणा या पिकाला दोनदा तीनदा फवारणी घेतात आणि फवारणीचा खर्च देखील त्याचा जास्त आहे. तर तूर पीक हे आपलं चांगलं उत्पन्न देणारे हे गोदावरी पीक आहे. तर त्यामुळे तुम्ही कमीत कमी एक फवारणी घेणं तरी आवश्यक आहे, म्हणजे आपल्याला कीड वगैरे लागत नाही. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचं म्हणणं असतं की तुरीवर मर रोग येतो, वांज रोग येतो. तर शेतकरी मित्रांनो, ही तूर दोन्ही रोगासाठी प्रतिबंधात्मक आहे, पण तुम्ही ट्रायकोडर्मासारख्या जैविक बुरशीनाशकाचे देखील तुम्ही त्याला ड्रेंचिंग करू शकता तुरीला, किंवा तुम्हाला जर दुसरं कुठलं भेटलं, ट्रायकोडर्मा भेटलं नाही तर तुम्ही सापसारख्या साध्या आपल्या बुरशीनाशकाचे देखील तुम्ही ड्रेंचिंग करू शकता. त्यामुळे तुमचा जो प्रश्न आहे की मर रोग येतो का, तर ते मर रोग देखील तुमच्या या बुरशीनाशकामुळे आपला येणार नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला नियोजन करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आता आपलं काय होतं की खरीप संपत आला की आपला पाऊस कमी होतो. पाऊस कमी झाल्यानंतर मग आपल्याला आपल्या तुरीला पाणी देणं आवश्यक आहे. आता ही गोदावरी ही जी तूर आहे याची शिफारसच खास करून बागायती क्षेत्रासाठी केलेली आहे. म्हणजे कसं तर भारी जमीन आणि त्याचबरोबर पाणी देण्याची सोय असणं ही गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या गोदावरी तुरीला तुम्हाला पाणी देणं फार आवश्यक आहे. आपलं खरीपचं पीक निघाल्यानंतर रबीमध्ये त्याला पाणी देणं आवश्यक आहे. तर तुम्ही चांगलं जर एक दोन जरी चांगले पाणी दिले तर दोन चांगलं पाणी दिल्यानंतर तुम्हाला उत्पन्न हे भरपूर मिळेल. तुम्ही जर एकंदर अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर शेतकरी मित्रांनो, तुमचं 15 ते 16 क्विंटल एकरी उत्पन्न कुठेच जाणार नाही. अशा पद्धतीने या गोदावरी तुरीचं नियोजन करावं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजूनही जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला थेट विचारू शकता. मी खाली माझा नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता.